इंडक्शन रुरल. नमस्कार. संसर्गाचे आजार या मालिकेत भाग सहाव्यामध्ये आपण आज टायफॉइडविषयी बोलणार आहोत. टायफॉइड म्हणजेच मराठीमध्ये विषमज्वर. पाण्यात गडबड झाली की शरीरात त्रास सुरू होतो. तर पाहूयात टायफॉइड म्हणजे काय. टायफॉइड हा एक संसर्गजन्य तापाचा आजार आहे. तो होतो दूषित पाणी आणि अस्वच्छ अन्न खाल्ल्यानं. टायफॉइडचा विषाणू साल्मोनेला टायफी नावाचा असतो. आता पाहूयात लक्षणं काय असतात. ताप चढतो आणि दिवसेंदिवस वाढत जातो. डोकेदुखी, अंगदुखी, पोटात गडबड, मळमळ, एकदम थकवा, कधीकधी बद्धकोष्ठ किंवा जुलाब, खाण्याची इच्छाच उरत नाही. हे लक्षात ठेवा की खूप वेळ टायफॉइड लक्षात न आल्यास शरीराला मोठा त्रास होतो. उपचार काय आहेत ते पाहूयात. टायफॉइड झाल्यास लगेच डॉक्टरांकडे जायचं आहे. औषधं पूर्ण घ्यायची आहेत. ताप उतरला की औषधं थांबवायची नाहीत. पोट साफ ठेवायचं. काळजी कशी घ्यायची ते पाहूयात. पाणी नेहमी उकळून प्यावं. अन्न शिजवलेलं स्वच्छ असावं. हात धुवूनच अन्न खावं. गटारी, टाकी, विहिरी स्वच्छ ठेवाव्यात. कचरा साचू देऊ नका. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आशाताईंची भूमिका. गावात कुणाला ताप येतोय, खाणं पिणं कमी झालंय का यावरती लक्ष ठेवा. ताबडतोब पी एच सी किंवा डॉक्टरांकडे पाठवा. पाण्याची स्वच्छता आणि स्वयंपाकघरातील स्वच्छता याबाबत लोकांना जागरूक करा. पाणी जर स्वच्छ असेल तर पोट बिघडणार नाही आणि टायफॉइड दूर राहील. म्हणूनच हात धुवा, पाणी उकळा आणि स्वच्छतापाळा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.